नमस्कार, आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज 29 जुलै 2024 सकाळी 6 वाजता उजनी धरणाची पाणी पातळी, टक्केवारी, पडणारा पाऊस आणि दौंडमधून येणाऱ्या विसर्गामध्ये किती घट झालेली आहे, बंडगार्डनच्या विसर्गामध्ये काय फरक पडला आहे, खडकवासल्याच्या धरणामधून किती पाणी वाढवलं आहे आणि वीर धरणातून जो विसर्ग आहे चालू आहे त्यामध्ये किती वाढ झाली आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. आज सकाळी 6 वाजता उजनी धरणाची एकूण पाणी पातळी 493.740 मीटर, तर एकूण पाणीसाठा हा 2410.72 दशलक्ष घनमीटर अर्थात 85.12 TMC. तर उपयुक्त साठ्यात 607.91 दशलक्ष घनमीटर एवढी वाढ झाली आहे, म्हणजेच 21.47 21.5 TMC पाणी आत्तापर्यंत गेल्या 72 तासामध्ये वाढलेलं आहे. तर टक्केवारी बघितली तर आपली टक्केवारी जी वेग होता वाढण्याचा त्या वेगामध्ये थोडीशी घट आली आहे, संथपणा आलेला आहे. <clears throat> सध्याला 40.7% एवढं उजनी धरण झालेलं आहे, म्हणजे उजनीची 40 पार झालेली आहे. तर सध्याला दौंडमधून उजनीमध्ये केवळ 15,380 क्युसेकचा विसर्ग उजनी धरणामध्ये मिसळतोय. रात्री 9 वाजता तोच विसर्ग 17,989 होता, तर 6 वाजता तो 18,509 होता. त्यामध्ये घट होत होतो सध्याला 15,380 क्युसेकचा एवढा झालेला आहे. तर खडकवासला धरणातून जे 7,704 क्युसेकचं पाणी चालू होतं त्यामध्ये वाढ करून रात्री 10 वाजता 11,704 क्युसेक एवढं करण्यात आलं आहे. तर बंडगार्डनच्या विसर्गामध्येही घट झालेली आहे. तो 13,830 क्युसेकचा विसर्ग सध्याला दौंडच्या दिशेने येतोय. तर वीर धरणातून जे <clears throat> 13,911 cusec एवढा विसर्ग होता त्यामध्ये रात्री 10 वाजता वाढ करून तो 23,185 क्युसेकचा विसर्ग नीरा नदीमध्ये मिसळतो आहे, येतो आहे. म्हणजेच जो विसर्ग पाणी पातळी कमी झाली होती त्यामध्ये आणखी थोडीशी वाढ होण्याची शक्यता आहे. तर अशाच उजनीच्या ताज्या घडामोडीसाठी, ताज्या अपडेटसाठी आपल्या उजनी धरण अपडेट न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. उजनी धरण अपडेटसाठी बेंबळेहून सिद्धेश्वर शिंदे. धन्यवाद.